Ahmednagar शहरात जमिनीवर ताबे मारण्याचे प्रकार सुरूच आहे. विविध भागात जमिनीवर ताबे मारण्याचे प्रकार उघडकीस आले. अहमदनगरमधील भिंगार परिसरात देखील काही विशिष्ट समाजाच्या लोकांनी ताबा मारून जागा मालकाला 4 कोटी रुपयांची खंडणी मागितली. तसेच आम्हाला दुसरीकडची एखादी जमीन आमच्या नावावर करून दे अशी धमकी देखील दिल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी नागरदेवळे येथील बांधकाम व्यावसायिक मकरंद देशमुख यांनी भिंगार पोलीस स्टेशन येथे फिर्याद देत 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. मकरंद देशमुख यांच्या मालकीच्या नागरदेवळे शिवारातील शेत गट नंबर 282/123 ब मधील प्लॉट नंबर 1234 येथील 25 गुंठे प्लॉटमध्ये काही लोकांनी ताबा मारला. याबाबत देशमुख यांनी या ताबा मारणाऱ्या लोकांना आपल्या मालकीच्या जागेतून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला असता त्या लोकांनी मकरंद देशमुख यांना धमकी देत ही जागा आमच्या नावावर करून दे, नाहीतर आम्हाला 4 कोटी रुपये दे, जर जमत नसेल तर कापूरवाडी शिवारात आम्हाला 9 एकर जमीन घेऊन दे अशी मागणी केल्यानं मकरंद देशमुख यांनी संबंधित लोकांविरोधात भिंगार पोलीस ठाण्यात तक्रार दिली. जर आम्हाला या ठिकाणाहून काढण्याचा प्रयत्न केला तर तुझ्यावरच खोटे गुन्हे दाखल करू अशी धमकी देखील हा ताबा मारलेल्या लोकांनी मकरंद देशमुख यांना दिली. या प्रकरणी भिंगार पोलीस पुढील तपास करतायत. Bureau report, news today 24, Ahmednagar.